साईमय सकाळ मित्रांनो, दिवस आहे दुसरा. त्याच जल्लोषात त्याच उत्साहात साईनाम घेऊन आम्ही निघालो. आणि हायवेला थंडगार निसर्ग वातावरण, रस्त्यात भेटणारे साई बंधू, पहाटेची ओवळी खूप, पक्ष्यांचा तो आवाज आणि त्यांच्या मुखातून निघालेली एक प्रेमळ आवाज म्हणजे ओम साईराम.
गणपती बाप्पा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हे देवा गजवदना गौरी नंदना, पालखी सुखरूप शिर्डीला जाऊ दे ही आमची कामना. हे देवा गजवदना गौरी नंदना, पालखी सुखरूप शिर्डीला जाऊ दे ही आमची कामना.
साईमय सकाळ मित्रांनो, आम्ही सकाळी पहाटे किती निघालेलो अण्णा? 5:30ला ना? 5:30ला निघालेलो. खूप 10 किलोमीटर आलो असेल ना रे पुढं. आपण तिच्यासोबत होतो, पालखी पण होती. तर जरा नाश्ता चाय प्यायला थांबलोय, दाखवतो तुम्हाला.
शिंदे वडापाव.
कोणते?
शिंदे वडापाव, शिंदे.
शिंदे. आणि हे बघा, सकाळी सकाळी 7:30 वाजता वडापाव आणि चाय. सुपरमॅन आला बघा, सुपरमॅन.
पेंग्विन, पेंग्विन.
ए सुपरमॅन,
पेंग्विन रे, सुपरमॅन कुठं? पेंग्विन.
हा कसा दिसतोय सांग.
कोंडेश्वर बाबा बघा.
ए थांब ना, ऐक तर, हा कसा दिसतोय ते सांग ना.
हे थांब ना,
अण्णा गॉगल लगा के क्यों बैठा है?
इथले बा आपल्याला आंघोळीसाठी बघ बघ कशा वाफा निघतात आहे. चला ए, चला चला चला.
पूरा गरम पूरा गरम
काय काय होत, काय होत?
बटन बंद करायला सांग.
धुका धुका आहे का? जा गरम पाणी उडी मारून बघू. इटा टाकायचं होतंय.
अरे ग्रीजरचा बटन बंद करायला सांग, पाणी तापलंय.
उधर उधर तक हुआ है.
जी जरा डाऊन झालाय. ड्रेसिंग बघू शकता. हम drone shoot, drone shoot, drone shoot.
साईमय सकाळ भावांनो, दिवस आहे आपला दुसरा. तर आमचा नाश्त्याचा हॉल्ट इथून अजून 3-4 किलोमीटर राहिलं आता. आम्ही पोहोचू. 9 तर वाजले, एक दीड तास तर लागेल. चला आता नाश्त्याच्या टप्प्यावर भेटतो तुम्हाला. ओम साईराम. सकाळ भावांनो, ऊन खूप लागतंय. 10 वाजले तर आम्ही पोचलोय नाश्त्याच्या हॉल्टला. गाड्या लागल्या तिकडे. चला नाश्ता करून घेऊया. काय बोलता?
साईराम भावांनो, पोरं आलेत आमचे लय लेट, आता नाश्ता करायला बसले. बोल.
साईमय सकाळ भावांनो, आता वाजलेत 10:45. तर नाश्ता करून निघालो आम्ही. थोडा आराम केला, झोपलेलो मी तर. मग पोरांनी उठवलं, चल जायचं बोलते. आता दुपारचा हॉल्ट आहे आमचा शहापूरला दत्त मंदिर. निघालो आता. चला मग पुढं भेटूया. साईराम. दुपार भावांनो, विकाने स्पॉन्सर केलाय. विका thank you.
Welcome.
चला या साईराम.
तर साईराम, एक साई भक्त बघा स्विमिंग पूल मध्ये तरंगतोय, तुम्हाला दाखवतो. पूर्ण पाण्यात आहे, तरंगतोय बघा कसा एकदम पाण्यावर. तर साईराम, तुम्हाला सांगितलं होतं आपल्या इथं रोड बनत आहे साई पालखीसाठी. तर ते जे का आहेत कामगार ते बघा कसे झोपलेत. हे आमचे इंजिनियर रोडचे, रोड बघतात किती इंचीचा माल किती गेला. त्याला सध्या थकलेत ते, थकून गेलेत म्हणून.
साईमाई दुपार भावांनो, आता पोचलोय शहापूरला. तर दत्त मंदिरला आमचा हॉल्ट आहे.
ओम साईराम.
निरा प्यायला थांबलोय. याला बघा, याला बघा, गौर से देखो. साईमाई दुपार भावांनो, फायनली आम्ही दुपारच्या हॉल्टला पोहोचलेलो आता दत्त मंदिरला. हे गेट आहे. तर चला जाऊन पहिले जेवायचं ना रे, जाम भूक लागली.
पहिला हात धु.
हे मला पहिले भूक लागले, हात तर धुच. माईक किचाला बघतो का? हा?
बाकीचे पोरं निघाले जेवून पण.
रस्ता डेंजर नाही ते दाखव पुढं काय चाललंय.
रस्ता आता खतरनाक होणार आहे आमचा, कधी बी काही होऊ शकतो. पळायला लागेल इथून. क्या बोले का अण्णा भाग, अण्णा भाग.
<laughs> चालायचं ते पण घेऊन जा. आपल्याला माहिती बी नाही पडणार काय झालं.
क्लास आहे इथं, हे बघ, एवढे जण शिकायला आले.
क्लास आहे का? चला आता पोचू आम्ही. पहिले विका बोलतो हात धुवायचे.
नंतर आंघोळ करू.
पाण्याच्या बाटल्या कशाला घेतल्या?
पाण्याच्या बाटल्या घेतल्या, त्या आता तिथं पाणी बोरिंगचं आहे ना.
हा.
आमच्या शिंदे मामाने जर जेवण जर चांगलं बनवलं तर ठीक आहे.
कोण बोलते बघा मामा.
हे अशी काय रे, काय पण बोलतो रे.
काय रे? चला साईराम. दुपार भावांनो, या जेवायला. ओमकार,
या साईराम जेवायला.
वांग्याची भाजी उर्फ विक्या. आणि आपल्याला भाजी कोणी दिले?
तेजा मावशीने आडगावला राहते ना.
ए विका, काय बोलशील तू?
डब्बा आलाय डब्बा.
मामाला राग आला. मामाने मग असे वाटतं ब्लॉग मधलं ऐकलं म्हणून मामाने एक्स्ट्रा भाजी बनवला आमच्यासाठी.
तो तर बोलतो आटगाववाले मावशीने दिला. हा
टेस्टी आहे रे, खावा ना.
ए
अरे हा, पण
मग संध्याकाळ भावांनो, फायनली आता जेवलो मस्त, आराम पण केला. झोप तर झाली नाही पूर्ण. तर निघालोय शहापूरमधून. आमचा शहापूरला टप्पा होता ना दुपारचा, दत्त मंदिरला आता निघालोय इथून. मग नाईटचा मुक्काम आमचा दर्गा आहे. चला आता आम्ही त्या वाटेला निघालोय. चला ओम साईराम. संध्याकाळ भावांनो, आपला टेम्पो पण इकडं लागलाय. तर रस्त्याच्या मध्ये मंदिर आहे. आता पाया पडतो. सूर्य इथं बसलेलाच आहे. आपला टेम्पो तर इथं जरा बसतो, मग जातो. ह्यो आपला ब्लॅकबेरी ग्रुपचा टेम्पो.
ती थैली ती व्हाईट वाली.
साईमय रात्र भावांनो, आम्हाला खूप उशीर झालेला आहे. आता खूप मागं राहिलो अजून आम्ही. आत्ताशी आम्ही आटगावलाच पोचलो. आता इथं जरा आराम करायला थांबतो, खूप दमलोय. आणि ओमकारने बघा मला काय काय दिले चार्जिंग करायला. काय रे हे असं काय? हा बोले बाबा.
ए धूम धूम भाई,
टेक्नॉलॉजी.
ए धूम भाई,
वो गाना सुना ना गिरीश का,
ओ क्रिश का गाना सुनाओ ना धूम भाई. ओ धूम भाई,
मेरे वो याद नहीं किए रे.
अभी करना.
याद नहीं है? अभी याद करके बता.
चला सायराम, इथं जरा चाय नाश्ता पितो आणि चला. हे तीन पार्टनर बघा, चला नाश्ता करू, चाय पिऊ आणि निघू.
हा डाल तडका.
विकाने शेवभाजी मागवले खायला.
तडका बोल त्याला.
कसा ए हात कुठं टाकतोय?
मस्त नाही.
चला या खायला. साईराम.
तीन शेवभाजी देतो.
साईमय रात्र भावांनो, आत्ता वाजले 9:30 आले, अजून पण टप्प्याला पोचलो नाही आम्ही. आता इथं नाश्ता केलेला हॉटेलवर, पोरांनी जेवणच घेतले. काय खाल्लेला ओंकार?
शेवभाजी.
शेवभाजी खाल्ली सगळ्यांनी, आम्ही पण शेवभाजी मागवली. हा दुसरा ग्रुप आहे, आमचा ग्रुप पुढे गेलाय. चला आता दर्ग्याजवळ भेटूया तुम्हाला. ओम साईराम.
साईराम.
साईमय रात्र भावांनो, बघा आम्ही एक टेक्नॉलॉजी आणलं ओमकारने. बोलतो पॅराशूटने जाऊ लवकर पोचू. 9:30 झालेत ना, बोलते पॅराशूटने गेलं तर लगेच पोचू 15 मिनिटात. चाललं आता पॅराशूट बघा. बघा कोणात नाही, पूर्ण काळोख आहे, पण आमचा पॅराशूट बघा.
पॅराशूट.
चला साईराम, भेटूया टप्प्यावर.
पण लँडिंग करताना दाखवू ना.
साईराम. बघा आम्ही पॅराशूटने आलो तर सगळ्यांना पकडले आमच्या ग्रुपला.
हे आमच्यावर पुढे गेले होते.
आम्ही तिघांनी पॅराशूट पकडून आलोय. वाघबील वाघबीलवरून आलोय बोलतो.
पॅराशूट.
पॅराशूट बोलतोय तर याचा वाघबील बोलतोय.
अरे इथे त्या वीराची फाटली ह्याची.
चला साईराम, भेटूया पुढं, थोडा आराम करतो. रात्र भावांनो, आता परत आम्ही पॅराशूट ओपन केलेला आहे, सगळ्यांना घेतला आता बघू शकता. ए चला रे.
डायरेक्ट टप्पेवरती खाली बघ, फ्लॅश मार.
पॅराशूट ए थांबा.
ए, थांब थांब थांब.
साईराम.
ए, पाय लाव जरा, थांब.
रात्र भावांनो, फायनली आम्ही बघा किती वाजता पोहोचलोय टप्प्यावर पीरबाबाच्या. विका खूप लेट झाला रे, भजन बिजन संपलं पण सगळे झोपले, थकलेले आहेत ना रे. चला आता आम्ही पहिले फ्रेश होतो, मग भेटूया तुम्हाला.
साईमय रात्र भावांनो. जेवलो तर ना आम्ही, कारण हॉटेलवरनं जेवून आलतो. शेवभाजी खाल्लेली सगळ्यांनी.
कारण मी ते जेवलो परत.
परत जेवला? तू जेवला? ए तुम्ही काय खाल्ला? कुठला शिरा?
शिरा, शिरा, पायनॅपल शिरा.
पायनॅपल शिरा बनवलेला तो खाल्ला. आता झोपतो आम्ही, खूप टाइम पण झाला, 1 वाजत आला. चला, हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब
आता आमचे
फॉलो करा.
करायला विसरू नका. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
शिर्डीची ही वारी करू एकदा तरी, शिर्डीची ही वारी करू एकदा तरी, नको वेळ तुला ओ चल शिर्डीला जाओ, वेळ तुला ओ चल शिर्डीला जाओ.